नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक दिव्य मराठी, धाराशिव जिल्हा, 19 मे 2025. दिव्यांगांना कर्ज न देणाऱ्या बँकांवर गुन्हे दाखल करा, दिव्यांगांसह प्रहारची मागणी. प्रतिनिधी, धाराशिव. समाज कल्याणाच्या बीज भांडवल योजनेअंतर्गत मंजूर कर्ज देण्यास टाळाटाळ करणाऱ्या जिल्ह्यातील बँकांवर थेट गुन्हा दाखल करण्याची मागणी प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांच्यासह अन्य दिव्यांग बांधवांनी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, समाज कल्याणतर्फे मंजूर कर्ज प्रस्ताव असूनही बँका कर्ज देत नसतील तर आंदोलन करावे लागेल. जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन लीड बँकेच्या व्यवस्थापकांना कर्ज अंमलबजावणीसाठी आदेश द्यावेत. स्वयंरोजगाराच्या प्रकल्प खर्चाच्या 20% रक्कम अनुदान व 80% रक्कम बँकांकडून कर्जरूपात देण्यात येते. मात्र गतवर्षी जिल्हा परिषद समाज कल्याण विभागांतर्गत मंजूर प्रस्तावापैकी बँकेकडून केवळ 7 ते 8 दिव्यांग लाभार्थींना कर्ज दिले. ज्या दिव्यांगांनी कर्ज मंजूर होऊनही बँका देत नसतील तर संघटनेचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांच्याशी संपर्काचे आवाहन केले. जिल्हाधिकारी महोदयांनी लीड बँकेला आदेश द्यावे. समाज कल्याण विभागामार्फत स्वयंरोजगारासाठी 18 ते 50 या वयोगटातील दिव्यांगांसाठी बीज भांडवल योजना शासनाने सुरू केली, परंतु प्रत्यक्षात बँकांची उदासीनता असल्याने यांचा दिव्यांगांना लाभ मिळत नाही. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लीड बँकेला दिव्यांगाच्या कर्जासाठी आदेश द्यावे. मयूर काकडे, जिल्हाध्यक्ष, प्रहार दिव्यांग संघटना. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Rotary Poona Downtown, Rotary Club of Hindustani Estate, Inali Foundation. बॅटरीवर चालणारा यांत्रिक कृत्रिम हात मोफत प्रत्यारोपण शिबिर, 31 मे 2025. इनाली फाउंडेशन ही एक सामाजिक सेवा संस्था आहे जी अपंग लोकांसाठी काम करते आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत पार्श्वभूमीतील लोकांना मोफत कृत्रिम हात प्रदान करते. वैशिष्ट्य: मोफत, शस्त्रक्रिया आवश्यक नाही, घालायला आणि काढायला सोपे, सर्व दैनंदिन कामासाठी योग्य, सुंदर, मजबूत आणि वजनाने हलके. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला कृत्रिम हाताची आवश्यकता असेल तर खाली दिलेल्या नंबरवर माहिती शेअर करा. नाव, आधार कार्ड तपशील, मोबाईल नंबर, हाताचा फोटो. सुशीला मंगल कार्यालयाचा आत, लिंब फाटा, जुना मुंबई पुणे महामार्ग, तळेगाव दाभाडे, मावळ, पुणे, महाराष्ट्र 410506. संपर्क 9021535881, 9021535881, 9021175135, 9021175135. धन्यवाद.